भारत पाकिस्तानच्या आर्थिक मुसक्या आता आणखी आवळणार आहे, कारण दहशतवाद्यांना होणारी आर्थिक रसद यामुळे ठप्प होणार आहे. दहशतवादी हल्ल्यांमुळे भारत आता आक्रमक झालेला आहे.
भारताने आता पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याचेही प्रयत्न चालवलेले आहेत. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या कालावधीत पाकिस्तान एफ ए टी एफ म्हणजे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या करड्या यादीत होत्या. ही जी एफ ए टी एफ नावाची संस्था आहे ती वेगवेगळ्या देशांच्या फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट त्यांच्या या संस्थांच्या सहकार्याने ही संस्था काम करते आणि त्याच्यात ते ते देश आपल्याकडच्या आर्थिक व्यवहारांची माहिती या संस्थेला कळवतात आणि त्याच्याद्वारे जे देश खास करून दहशतवादाला पाठिंबा देतात किंवा ज्याला अंमली पदार्थांच्या व्यवहारात ज्यांचा समावेश असतो त्यांना या देश या करड्या यादीत टाकलं जातं. या यादीत जर त्यांचा समावेश झाला तर त्यांना आंतरराष्ट्रीय नाणेनिधी किंवा जागतिक बँक यांच्यासारख्या संस्थांकडून कर्ज मिळणं अवघड होतं.